सर्व व्यासपीठावरचे नेते मंडळी मित्र हो मी या निमित्ताने एवढंच सांगतो कि ओबीसीच्या लोकांच्या ताटात माती कालवण्यासाठी शिवाजी छत्रपती महाराजांना विरोध करणारे निंबाळकर पिसाळ आणि भोसले जर कोण होते ते सर्व आता या जरंगे पाटला आहेत आणि आम्ही ओबीसी चे मावळे आम्ही ओबीसीचे सर्व मावळे शिवाजी महाराज म्हणायचे कि गरीबाच्या शेतात गेलं तर त्याच देठ सुद्धा उपडू नका असं सैनिकाला सांगितले होते आणि हे जरंगे पाटलाचे मराठे ओबीसीच सर्व देठ तोडून खायला निघाले आणि मराठी मध्ये एक मन आहे आणि सर्व गावाच आणि पुण्या नंतर ओबीसी भटक्या विमुक्ताच्या लोकांना खासदार आमदार होऊ नये म्हणून या प्रस्थापित मराठ्यांनी भटक्या विमुक्ताला संविधानाच्या बाहेर ठेवून त्यांचा सत्यानाश केला आणि आता ओबीसीला राजकीय आरक्षण मिळू नये म्हणून जाणीवपूर्वक इथला प्रस्तावित मराठ्यांनी डाव रचला की मराठ्यांना आरक्षणासाठी रोका खर तर मराठ्यांना मी एकच सांगतो जरंगे पाटलाच्या मागे लागलात तर तुमचा सर्व वाळवंट होणार आहे कारण तुमच्या पदळात काही पडणार नाही फक्त इथं प्रस्तावित मराठ्यांना जाणीवपूर्वक ओबीसी सत्तेत येऊ द्यायचा नाही असा पण बांधलेला आहे त्याला आपण भीक घालू नका आणि जर तुम्ही भुजबळ साहेबाला दम देणार असाल किंवा त्यांना टोल करणार असाल तर याद राखा आम्ही भटक्या विमुक्त ओबीसीचे चे सत्तर टक्के लोक महाराष्ट्रात आहोत तुमचा बियाला सुद्धा माणूस आमदार निवडून येऊ देणार नाही तुम्हाला सर्वाला घरी सोय आहे आहे या ताईताला हात लावला तर याद राखा एवढाच मी तुम्हाला सांगतो आणि भटक्या विमुक्तानो तुम्हाला वेगळं पाडण्यासाठी डाव रचलेले आहे आता वेगळं पाडायचं नाही भटक्या विमुक्तानी आता त्या हाताला हात जोडायचा आणि सर्व मराठ्यांना आता राखायला पाठवायचं आणि आपण बसायचं मी शेवटी एवढा सांगणार आहे कि ओबीसी नो स्वाभिमानाची मशाल पेटवा ओबीसी नो स्वाभिमानाची मशाल पेटवा मराठ्यांना सत्तेतून काय हटवा आणि उभी सत्तेमध्ये पाठवा आणि सर्वांची गरिबी भुजबळ साहेब आता तुम्ही साठवा भुजबळ साहेब आता तुम्ही हटवा आणि हा महाराष्ट्र नव्यानं ठवा ये दिवार की तर हिलने लगी है शर्तली खिंथी की बुनियाद हिलनी चाहिए दोस्तों सिर्फ हंगामा खड़ना करना मेरी आदत नहीं मेरी कोशिश है वो ओबीसी की सूरत बदलनी चाहिए और सत्य के तरफ दौड़ना चाहिए जय ओबीसी जय महाराष्ट्र जय भीम जय ज्योति धन्यवाद सर या